नमस्कार, मी प्रल्हाद पाटील आणि मी सध्या ग्रामपंचायत अधिकारी म्हणून कार्यरत आहे आणि Mangal Academy आपण मॅथची ही जी फ्री ऑफ कॉस्ट सिरीज सुरू केलेली आहे, या सिरीजचं आज हे तिसरं लेक्चर आहे. यापूर्वी आपण दोन लेक्चर घेतलेले आहे, जे की रोमन संख्या चिन्हे आणि रोमन संख्या चिन्हावरील एक्सरसाइज म्हणजे उदाहरण संग्रह क्रमांक 1 असे दोन लेक्चर आपण घेतलेले आहे. आज आपल्याला तिसरं लेक्चर घ्यायचं आहे. तिसरं लेक्चर म्हणजे पाचवीच्या दुसऱ्या टॉपिकवर, जे की संख्याज्ञानवर असणार आहे. आता हे संख्याज्ञान टॉपिक मध्ये काय केलंय, आपल्याला संख्याज्ञान टॉपिक सुरू झाल्या झाल्याच एक उजळणी उदाहरण संग्रह दिलाय. उजळणी म्हणजे रिव्हिजन. आता हा उजळणी म्हणजे तिसरी चौथी पाचवीला, तिसरी चौथीला आपण जे शिकलेलो असतो त्याची उजळणी करून पाचवीचा हा टॉपिक आपल्याला सुरू करायचा असतो. त्याच्यासाठी हा उजळणी उदाहरण संग्रह म्हणजे चौथीला तुम्ही जे शिकले त्याचंच ते रिव्हिजन असणार आहे. आता या उदाहरण संग्रहाच्या पूर्वी म्हणजे अगोदर आपल्याला एक कन्सेप्ट, एक संकल्पना आपल्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. ती संकल्पना काय आहे, तर दशमान संख्या पद्धती. आता दशमान संख्या पद्धती काय असते, तर बघा, आता 10 संख्यांचा वापर करून, 10 संख्यांचा वापर करून ज्या संख्या लिहिल्या जातात त्याला दशमान संख्या पद्धती असं म्हटलेलं आहे. पूर्वी काय व्हायचं, आपण बघितल्याप्रमाणे रोमन संख्येचा वापर व्हायचा. आता रोमन संख्या किती, एक्स वाय झेड काय किती कटकट असतं ते, आता त्याची जर तुम्हाला बेरीज करायला लावली तर किती हार्ड जाईल. म्हणून ती संख्या पद्धती थोडी कठीण असल्यामुळं आपण भारताने, विशेष म्हणजे भारतातील लोकांनी दशमान संख्या पद्धती शोधली आणि हळूहळू पुऱ्या जगानं स्वीकारली. का, तर ती समजायला सोपी होती आणि तिच्यामधले कॅल्क्युलेशन करायलाही खूप सोपे होते. त्याच्यामध्ये प्रत्येक अंकाला एक स्थानिक किंमत होती. आज आपण जे संख्याज्ञान टॉपिक बघणार आहोत याच्यामध्ये अंकाची स्थानिक किंमत म्हणजे काय हे आपण शिकणार आहोत. तर ते शिकण्याच्या अगोदर आपल्याला आता हे लक्षात आलं असेल की दशमान संख्या पद्धती म्हणजे काय. ज्या संख्या पद्धतीत 10 संख्या वापरून वेगवेगळ्या संख्या लिहिल्या जातात त्याला दशमान संख्या पद्धती म्हणतात. मग त्या 10 संख्या कोणत्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 0. या 10 संख्यांचा वापर करून आपण ज्या संख्या लिहितो त्याला दशमान संख्या पद्धती असे म्हणतात. आलं लक्षात? म्हणून 0 पासून ते 9 पर्यंतच्या संख्यांचा वापर करून ज्या संख्या लिहिल्या जातात त्याला दशमान पद्धती म्हणतात. ही पद्धत वापरायला सोपी असल्याने ती सर्व जगाने स्वीकारलेली आहे आणि ही जगाला भारताने देणगी दिलेली आहे. इतकं समजलं? चला आपण आपला आता उजळणी उदाहरण संग्रहातील एक एक उदाहरण सोडवून घेऊ, जेणेकरून आपलं चौथीची उजळणी होऊन जाईल आणि आपल्याला संख्याज्ञान समजायला आणखी सोपं होईल. पहिला प्रश्न काय सांगतो बघूया.
1 2 3 4 5 6 7 8 9 0 या अंकांचा वापर करून 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी अशा प्रत्येकी 10 संख्या लिहा. म्हणजे प्रत्येकी म्हणजे 2 अंकी ही 10 लिहायच्या, 3 अंकी ही 10 लिहायच्या, 4 अंकी ही 10 लिहायच्या आणि 5 अंकी ही 10 लिहायच्या. अशा आपल्याला प्रत्येक या अंकाचा वापर करून काय करायचंय, संख्या लिहायच्या. का बरं लिहायला लावत असतील ते? कारण आपण धडा कोणता शिकतोय, संख्याज्ञान. आणि संख्याज्ञान मधला हा उदाहरण उजळणी उदाहरण संग्रह क्रमांक आपण 2 सोडवतोय. ठीक आहे, बघा आता याचं कसं लिहायचं. मग आता याचं उत्तर लिहिताना आपण बघा हे उत्तराला बाणाचं चिन्ह दिलं. आता उत्तर लिहिताना काय करायचं, इथं लिहायचं एक अंकी संख्या. एक अंकी संख्या सांगितली की त्यांनी आपल्याला, तर नाही, एक अंकी संख्या ह्याच आहे, यालाच आपण एक अंकी संख्या म्हणतो. 1 2 3 4 5. त्यांनी आपल्याला प्रश्नात काय लिहिलंय, 2 अंकी लिहा. मग इथं एक अंकी पाहिजे का? नाही. बघा किती लिहायचं, 2 अंकी. मग या बघा 2 अंकी, म्हणून पहिलं झालं 2 अंकी संख्या. किती लिहायचे आहे, 10. चला मग संख्या क्रमांक 1, काय कोणतेही 2 अंकी घ्या ना, हे घ्या ना, एक, हे पहिले 2 अंक घ्या. चला 1, हा 1 घेतला, एका सोबत हा 2 घ्या, किती झाली 12 झाली एक संख्या तयार. दुसरी लिहायची, कशी लिहायची, हा 1 घ्या, त्याच्यासोबत त्याच्या पुढचा अंक घ्या 3, किती झाली 13, त्याच्या पुढचा घ्या 4, मग हे तिसऱ्या क्रमांकाची. ठीक आहे, बघा 1 सोबत 1 झाले 14, 1 सोबत आता पुढचा अंक घेऊ 5, म्हणजे चौथी, 1 15, पाचवी संख्या किती, 1 16. आता 7 अंक घेऊ एक सोबत, मग ही सहावी, सहावीची किती 17. आता किती घेऊ, 8 घेऊ, मग ही सातवी आहे, सातवी 18. मग पुढं आता ही पहिली घेतली होती आपण, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी, ही पाचवी, सहावी, सातवी. आता किती करायचे आपल्याला आणखी 3. मग हे बघा सातवी, आता ही किती झाली होती सातवी, मग ही किती आठवी, आठवी का. आता बघा 1 आणि 9 किती झाल्या 8, अजून पाहिजे, मग किती 8 9 नंबर. आता 1 वापरून बघा, 1 वापरून घेता येईल का नाही, आता आपण 2 वापरून घ्यायचं. बघा हे 2 घ्यायचं, चला 2, 2 सोबत आता हे 1 घ्या, हे किती झालं 21, 2 सोबत हे 3 घ्या, मग आता हे 10 नंबरला, 2 सोबत हे 3 23. तुम्ही अशा किती किती करू शकतात, जितके अंक आहेत तितक्या. तुम्ही 3 4 घ्या, 5 6 घ्या, 6 7 घ्या, 8 9 घ्या. आपल्याला 10 सांगितल्या म्हणून आपण 10 लिहायच्या. हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. आपण आणखी लिहू शकतो का? लिहू शकतो. पाहिजे तर 11 लिहा, मग 3 आणि 4 घ्या, 12 घ्या, आता 12वी हे 8 आणि 9 लिहून घ्या, 8 आणि 9 असं न लिहायचं. 13 नंबरची याला उलट लिहा, 9 8 चालतं की. प्रत्येक आपण अशा किती संख्या करू शकतो, आपण अशा 2 अंकी बऱ्याच संख्या तयार करू शकतो. किती करू शकतो हेही आपल्याला काढता येतं, पण तो आपल्या अभ्यासाचा भाग नाही. बघा आता 3 अंकी संख्या, आता दुसरं याच्यात किती 2 अंकी सांगितल्या, त्याच्यानंतर 3 अंकी 10 सांगितल्या. आपण परीक्षेत उत्तर लिहिताना कुठपर्यंत लिहायचं, फक्त इथपर्यंत. ते सांगितलं 10, आपण हे एक्स्ट्राचे लिहिले ते आपण कट करून टाकू. बघा आता हे झालं आपलं उत्तर. आता पुढचं पूर्ण झाला का प्रश्न नाही, 3 अंकी संख्या आपल्याला लिहायची आहे. बघा 3 अंकी संख्या, आता हे असं लिहायचं, 3 अंकी संख्या, मग त्यात क्रमांक द्यायचा आहे 1 नंबरची. कशा, पहिले 3 अंक वापरायचे, 1 2 3. हा चला 1 2 3 झाले की 3 अंकी संख्या तयार. पुढचे 3 वापरा, दुसरं 2 3 4 झाली की दुसरी संख्या. तिसरं त्याच्या पुढचे 3 अंक वापरा, मग ही झाली तिसरी. हा 3 4 5 असं तुम्ही 3 अंकी संख्या 10 तयार करू शकता. आता बघा 3 4 5 झाले, 4 5 6 घ्या, मग 4 नंबरचं 4 5 6, पुढं 5 नंबर, 5 नंबरला त्याच्या पुढचा घ्या, मग हे बघा 5 6 7, किती सोपं आहे. पुढं 6 नंबर, मग 7 8 9, पण 9च्या पुढे किती आहे 0, मग 7 नंबर, 9च्या पुढे किती 0, मग 8 9 0 झालं तयार. बघा आता 8 नंबर, आता उलट या, 0 9 8, 0 9 8, मग ही संख्या चालेल का रे? नाही. ही संख्या का बरं चालणार नाही? 0 9 8 म्हणजे हे फक्त 98 होतात. ज्या वेळेस एखाद्या संख्येच्या डाव्या बाजूला 0 आलेला असतो त्याला किंमत नसते, शून्याला किंमत ही उजव्या बाजूला असते. मग काय हरकत नाही ना, मग आपण याला उजव्या बाजूला ठेवू. अशी संख्या ऑलरेडी आपण बनवलेली का नाही? ही बनवलेली आहे 890, पण 980 बनवली का नाही? चालतंय चालतंय, ठीक आहे. पुढे घ्या, आता इकडून उलट या, 9 8 7, हे बघा 9 नंबर 9 8 7 अशी बनवली का आपण? नाही. मग 987, त्याच्या पुढे घ्या 10 नंबर, 10 नंबर मध्ये 5 4 3 घ्यायचे का 4 3 2, कोणतेही घ्या, 4 3 2. बघा 4 3 2 आपण बनवलेली का नाही? मग हे झालं आपलं दुसऱ्या प्रश्नाचं, म्हणजे हे पहिल्या प्रश्नामधील दुसऱ्या 3 अंकी संख्येचं उत्तर. अशाच प्रकारे आपल्याला 4 अंकी संख्येचं उत्तर लिहायचं. आता बघा 4 अंकी संख्या, आपल्याला किती अंकी सांगितलं? 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी. किती किती? 10 10. आता आपल्याला 4 अंकी लिहायचे. कशा लिहायच्या? हेच अंक वापरायचे. बघा पहिले 4 वापरा, जमून जाईल. कसं? 1 1 2 3 4, किती झाली? 1234. बघा दुसरी 2 3 4 5, 2345. तिसरी. आता डायरेक्ट कसं लिहिलं मी? हे पहिले हे 4 वापरले, मग हे 4 वापरले, आता हे 4 वापरा. 3456, 3456. 4 नंबर वापरायची, त्याच्या पुढचे वापरायचे. 3 पासून घेतला तर 4 पासून घ्यायचं. 4 5 6 7, 4557. आता त्याच्या पुढं 5 नंबरचा क्वेश्चन किती? 5 6 7 8, 5678. आलं लक्षात? 5 नंबर. आता 6 नंबर, 6 नंबरला 6 पासून सुरू करा. 6 7 8 आणि 9, 6789. 7. पुढे 7 नंबरची, मग 7 पासून सुरू करा. 7 8 9 0 अशी लिहिली का आपण? नाही. 7890 झालं. आता किती लिहायच्या? 3. उलट लिहा त्या, जाऊन झालं 7, मग एक झालं 8. बघा 9 8 0 का बरं नाही घ्यायचा? ते आपलं चुकतं, मग इथून घ्या उलट. 9 8 7 6, हा 9 8 7 6, 9876. ही झाली 8 क्रमांकाची. आता हे 9 क्रमांकाची. बघा आता काय कुठून 9 पासून घेतला, आता 8 पासून घ्या. 8 7 6 5, 8 7 6 5, 8765. ओके. आणि शेवटची 10 नंबरची. आता इथं 8 पासून घेतलं, इथे 7 पासून घ्या. 7 6 5 4, मग 7 6 5 4. बघा 7654. अशा प्रकारे आपण 2 अंकी बनवल्या, 3 अंकी बनवल्या. अशाच आपल्याला किती अंकी बनवायचे आहे? सॉरी, 2 अंकी बनवल्या, 3 अंकी बनवल्या, 4 अंकी बनवल्या. अशाच आपल्याला किती बनवायचे आहे? 5 अंकी. 5 अंकी काय काय वेगळं आहे का 5 अंकीला? काहीच नाही. बघा आता मी तुम्हाला 5 अंकी लिहून दाखवतो. हे पुसू का? नको. बघा आपण इथं आता 5 अंकी लिहू. आता 1 नंबर 5 अंकीला कसं करायचं? 1 2 3 4 5 घ्यायचे, सिंपल. बघा 1 2 3 4 5 किती झाले? 12345. ही एक संख्या झाली. दुसरी संख्या कसं लिहायचं? आता इथे 1 पासून सुरू केलं, इथे 2 पासून करायचं. मग 2 3 4 5 आणि 6. बघा 23456. दुसरी. आता ही तिसरी संख्या, आता 2 पासून सुरू केलं, 3 पासून करा. 3 4 5 6 7 म्हणजे 34557. पुढचं 4 नंबर आता ही 3 पासून केली, ती 4 पासून करा. 4 5 6 7 8, 5 अंकी करायचे, 45,678. बघा आता त्याच्या पुढे करायची आहे 5 पासून, मग या 5 पासून 5 6 7 8 9, 56,789. आता तुम्हाला दुसरी पद्धत सांगतो. तुम्ही मागे आल्यापेक्षा या संख्येच्या उलट्या करून लिहिल्या तरी 5 अंकी संख्या, याच संख्या आहेत ना, कुठे कुठे वेगळ्या संख्या वापरतोय आपण. बघा आता ही 5 नंबरची संख्या, आपलं सॉरी 6 नंबरची आपण संख्या लिहितो, हिला उलट करा, 5 4 3 2 1, अशी ही एक संख्या झाली. ओके, मग 54,321 ही झाली 6 नंबरची. आता 7 नंबरची, हिला उलट लिहा, 6 5 4 3 2. बघा हे 6 5 4 3 2 ही 65,432 ही एक संख्या झाली. आता 7 नंबर, आता इथं 8 नंबर, बरोबर आहे. 8 नंबर काय, हिला उलट करा, 7 6 5 4 3, 76,543. आता 9, आणि हिला उलट करा, 8 7 6 5 4, हे किती झाले 87,654. आता 10 नंबर, हिला उलट करा, 9 8 7 6 5, 98,765. अशा प्रकारे आपण पहिला प्रश्न सोडवलेला आहे. असा सोडवायचा होता आपल्याला पहिला प्रश्न. उदाहरण संग्रह क्रमांक 2 मधील पहिल्या प्रश्नाचं हे झालं पूर्ण उत्तर. बघून घ्या, हे झालं पूर्ण उत्तर. एवढं मोठं उत्तर होतं या पहिल्या प्रश्नाचं. ठीक आहे, उदाहरण संग्रहातला पहिला प्रश्न संपला. आता आपण दुसरा प्रश्न समजून घेऊ. ठीक आहे, चला आता उदाहरण संग्रह 2 मधील प्रश्न क्रमांक आपण 2 घेणार आहोत. काय सांगितलंय प्रश्न क्रमांक 2 मध्ये? आपल्याला काही देवनागरी संख्या दिलेल्या आहेत, आंतरराष्ट्रीय संख्या दिलेल्या आहेत आणि त्याचं अक्षरी लेखन दिलेलं आहे. ते अक्षरी लेखन, संख्यांचं अक्षरी लेखन का करायचं असतं? ज्यावेळेस तुम्ही बँकेमध्ये जाता त्यावेळेस जे चेक लिहिण्याची तुमच्यावर वेळ येते त्यावेळेस तुम्हाला संख्या ही अंकातही लिहावं लागते आणि अक्षरातही लिहावं लागते. म्हणजे बँकिंग व्यवहारामध्ये या गोष्टीचा उपयोग होतो. आता बघा, पाचवीलाच आपल्याला बँकिंग व्यवहारात ज्या गोष्टीचा उपयोग होतो ते पाचवीलाच आपल्याला शिकवलं जाते. तर कसं लिहायचं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर ते मी तुम्हाला सांगतो. बघा आता ह्या देवनागरी संख्या मी तुम्हाला कालच सांगितलं, देवनागरी संख्या आणि आंतरराष्ट्रीय संख्या यात काय फरक आहे. हे देवनागरी संख्येचे चिन्ह आहे, जे मराठीत लिहिलेले असतात ते देवनागरी संख्येचे चिन्ह आणि जे इंग्रजीत लिहिलेले असतात ते आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह, असं आपण काल शिकलो. हे असं बघितल्यानंतर तुमच्या काय लक्षात येतं, इथं आपल्याला संख्येचे अक्षरी लेखन दिलेलं आहे, इथं आंतरराष्ट्रीय संख्या दिलेली आहे आणि इथं देवनागरी. म्हणजे काय केलंय, 2359 दिले. फक्त देवनागरीतलं इथं काय केलंय, इंग्लिशमध्ये लिहिलंय 2359 आणि याचं अक्षरात लेखन 2359 असं केलंय. मग काही रिकाम्या जागा सोडलेल्या आहेत त्यांनी आपल्यासाठी आणि ते आपल्याला भरायला सांगितलंय. मग काय केलंय, आता इथं किती आहे, 32,756. मग आता हे देवनागरीत लिहिलंय, आता इथं कशात लिहिशाल तुम्ही, आंतरराष्ट्रीय संख्या. चला तर मग आता ही रिकामी जागा भरायची का? चला भरा. ह्याला फक्त हे जे मराठीत दिलंय याला काय करायचं? इंग्लिशमध्ये लिहायचं. कसं? 3200, बरोबर आहे? सॉरी 3200 नाही तर किती? 32,000. किती आहे? 32,700. 7 असं लिहितो आपण इंग्लिशमध्ये, 5 कसं लिहितो असं, आणि 6 कसं लिहितो असं. म्हणजे 32,756 ही आपली रिकामी जागा भरली. मग इथं काय लिहायचंय? जे आपण वाचलं, जे आपण वाचन करतो ते फक्त अक्षरामध्ये आपल्याला लिहायचंय. मग लिहा कसं? 32,000, बरोबर आहे का? याला कसं वाचणार? 32,756. मग हे लिहायचं 756. ओके, बघा 32,756. आपण ही रिकामी जागा भरली, ही रिकामी जागा भरली. आता इथं काय दिलंय? इथं आंतरराष्ट्रीय संख्या दिली, मग इथले रिकामी जागा सोडले. आता इथं आंतरराष्ट्रीय लिहिली, याला मराठीत इथं लिहायचं, कारण आपण इकडे मराठी लिहितोय. किती आहे? 67,859. 6ला कसं लिहायचं मराठीत? तर असं. 7ला कसं लिहायचं? असं. 8ला कसं लिहायचं? असं. 5ला कसं लिहायचं? असं. आणि 9ला कसं लिहायचं? असं. बघा 67,859 हे झालं इथली रिकामी जागा. हीच रिकामी जागा इकडं अक्षरात लिहायचं. लिहा मग 67, बघा 67,000 किती आहे? 67,859. मग लिहा 800 किती? 59, 59. झाली रिकामी जागा. आता पुढं इथं काय केलंय? इथं दिलंय, इथं रिकामी सोडली. मग आपण लिहू शकतो का? हो. आता हे मराठीत आहे, इथं काय करायचं आपल्याला? इंग्रजीत भरायचं. किती आहे? 1034. मग एकला कसं लिहितात? असं. शून्यला कसं लिहितात? शून्यला सारखंच लिहितात दोन्ही लँग्वेज मध्ये, 3 आणि 4. मग हे 3 आणि हे इंग्लिश मधले 4, 1034. आता हेच 1034 इथं वर अक्षरात लिहायचे, कारण वर संख्येचं अक्षरी लेखन दिलंय. मग किती? 1000 किती? 34, 34. भरली रिकामी जागा. आता इकडं पूर्ण बॉक्स भरलेला आहे, हे 4 भरले, हे आता इथं 2 रिकामे सोडले, काय करायचं? पण आपल्याला इकडे दिलंय, मग याच्यावरून आपण इकडे लिहू शकतो.
बघा हा आपला तिसरा प्रश्न. तिसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलंय तर तालुके दिले, त्यांची ते पिशव्या वाटपाची संख्या दिली आणि आपल्याला काय सांगितलंय तिसऱ्या प्रश्नामध्ये बघा, प्लास्टिक वापर टाळा या योजनेअंतर्गत जिल्हा परिषदेच्या शाळांनी, म्हणजे जिल्हा परिषदेच्या जे शाळा आहे त्यांनी प्लास्टिक वापर टाळा या योजनेच्या अंतर्गत कागदाच्या पिशव्या बनवल्या आणि त्या किराणा दुकानदाराला आणि जे भाजी विकतात म्हणजे भाजी विक्रेत्या, किराणा दुकानदारांना आणि भाजी विक्रेत्यांना दिल्या. म्हणजे कशाच्या? कागदाच्या पिशव्या. प्लास्टिक वापरायचं बंदी करायची म्हणून त्यांनी कागदाच्या पिशव्या शाळेतील मुलांनी काय केल्या, किराणा दुकानदारांना आणि भाजी विक्रेत्यांना दिल्या. मग त्या पिशव्यांची तालुका निहाय संख्या वाचा ती संख्या अक्षरी लिहा असा आपला प्रश्न होतो. म्हणजे इथं तालुके दिले, कोपरगाव हा तालुका आहे, शेवगाव तालुका आहे, कर्जत तालुका आहे, संगमनेर तालुका आहे. आता या तालुक्यामध्ये त्या पिशव्यांचं वाटप झालं आणि त्या पिशव्या ते काय म्हणतात, त्यांची संख्या वाचा. आता वाचायचं म्हणल्यावर आपण कोपरगावची वाचायची म्हटलं तर किती आहे, 12,740. शेगावची वाचायची तर किती आहे, 28,095. एकक दशक शतक हजार 10,000 म्हणजे 28,095. कर्जतची किती, 31,608. आणि संगमनेरची किती तर 10,972. ओके, आता वाचलं तर झालं, पण मग वाचलेलं दिसतं का नाही? मग ते काय म्हणतात, ती संख्या अक्षरी लिहा. मग आपण आता याचं उत्तर कसं लिहायचं तर हे बघा, या प्रश्नाचं उत्तर लिहिताना इथं लिहायचं कोपरगाव, कोपरगाव. हा चला लिहा मग. आता कशात अक्षरात लिहायचं सांगितलं, कशात अंकात नाही, अंकात तर दिलेलंच आहे, अक्षरात लिहा. मग किती आहे, 12,740. मग इथं लिहायचं, हा कसं, 12,740 झालं आपलं उत्तर, 12,740 कोपरगाव. दुसरं गाव घ्यायचं कोणतं, शेवगाव. मग घ्या, शेगाव नाही, शेगाव गजानन महाराजचं, हे शेवगाव आहे. कोणतं, शेवगाव. हे तालुके कुठले तालुके आहे, हे नगरचे, म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील तालुके दिलेले आहे आपल्याला. बघा शेगाव किती, हा याचं उत्तर कसं लिहायचं, किती, 28,095. लिहा मग शेगावचे किती, 28. बघा कसं लिहायचं, 28,000 हजार, 28,095, 28,095. ओके, पुढचं कर्जत, कर्जतचं किती, 31,608. लिहायचं इथं कर्जत असं लिहायचं, किती, 31,608 लिहा, 31,000 608. आता शेवटचं संगमनेर लिहायचं इथं. संगमनेर किती आहे संगमनेरची? 10,972. मग या 10,000 किती? 900. पहा 10,900, 900 की 900? 900 नाही, 900, 900. हा 10,972. ओके, बा 10,972 हे झालं 10,972. अशा प्रकारे आपल्याला या संख्यांचं अक्षरी लेखन करायचं होतं. कोपरगावची किती? 12,740. शेगाव 28,055. मग सॉरी 28,095 येते, 55 नाही, सॉरी मिस्टेक झाला. बघा हे चुकलं होतं आपलं. 28,095 95 होतं ते किती होतं? 28,095. ठीक आहे, आता बरोबर झालं. कर्जतची किती? 29,608 आणि संगमनेरची किती? 10,972. ओके, अशा प्रकारे आपण तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे आपले तीन प्रश्न सोडवून झालेले आहे. आता उदाहरण संग्रह 2 मधील उरलेले जे तीन प्रश्न आहे ते आपण आता पुढील लेक्चर म्हणजे पुढील व्हिडिओमध्ये सोडवून सांगणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.